नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, परत आता आपण आज रोजी आपल्या green dwarf, Malaysian green dwarf या नारळाच्या प्लॉटच्या प्लॉटवर आलेलो आहे. आता आपली ही दीड वर्षाची रोपं आहेत. आता त्याचं लागवड अंतर, त्याचं उत्पादन क्षमता किंवा त्याचं जे काही निगा आहे याबद्दल आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आणि हे जे लोडिंग चालू आहे, आता अर्थातच आपण लोडिंगसाठी आलेलो आहे. बघू शकतो कॅरी गाडी भरायची चालू आहे, दोनशे रोपं भरायची आहेत. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री शिवरुद्र स्वामी हे साहेब आहेत, त्यांचे चिरंजीव विश्वनाथ स्वामी हे दोन आपले शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या नर्सरीतून रोपं बुकिंग केलेले आहेत. आणि बघू शकतो आपण की त्यांच्या आता ही अशी नेहमीप्रमाणे आपण जी झाडं जशी देतो छाटणी करून त्या पद्धतीनं सिलेक्टेड रोपं द्यायचं काम चालू आहे. खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. तर बघू शकतो आपण की अशा पद्धतीने हे काम चालू आहे. तर भैया हां तो हां तर आपण बघू शकतो मित्रांनो की हे असं लोडिंग चालू आहे स्वामी साहेबांसाठी. आता हे मुक्काम पोस्ट अंकुलगा अंकुलगा राणी म्हणून आहे लोकेशन. हे तालुका शिरूर अनंतपाल, जिल्हा लातूर ह्या भागातलं हे लोकेशन आहे आणि त्यांच्यासाठी हे लोडिंग चाललेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या जातीबद्दल माहिती घेतली तर ग्रीन डॉर्फ यालाच आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणतो, ठेंगणा बुटका नारळ किंवा टू इन वन नारळसुद्धा म्हणतात. कारण याचा वापर जो आहे तो शाळ्याचं पाणी आपण जे म्हणतो म्हणजे शाळे म्हणून सुद्धा केला जातो. तसेच याचा उपयोग खोबरं म्हणून सुद्धा होतो आहे. कारण सात ते आठ महिने जर आपण फळ ठेवलं तर त्याचा पाण्यासाठी उपयोग होतो आणि जर आपण आठ ते बारा महिने ठेवलं तर याच्यामध्ये पातळ सालीचं खोबरंसुद्धा तयार होतं आहे. तर अशा पद्धतीने ही टू इन वन जात आहे. याला चेन्नंगी नारळ पण म्हणतात. आणि बघू शकतोय साहेबांना जसं आपण सांगितलं होतं की ह्या प्लॉटमधली सकाळी त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं होतं, कारण आपण चार पाच दिवसापूर्वी त्यांचं बुकिंग घेतलं होतं. आणि आज रोजी आता चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण हे त्यांचं लोडिंग करतो आहे. तर ही जी जात आहे ती थोडक्यात ग्रीन मलेशियन डॉर्फ ला दीड वर्षाचं रोप आहे. लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षामध्ये गॅरंटेड खात्रीशीर उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी आपल्याला तीनशे साडेतीनशे नारळ मिळतात. नारळाचं आता जर किंमत म्हटली तर वीस बावीस रुपयेपासून तीस पस्तीस रुपयेपर्यंत म्हटला तरी रेट मिळतो आहे. आपण आता कोणत्या मार्केटला विकतो आहे आणि कशा प्रकारे विकतो आहे ह्यावर ते डिपेंड राहते मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ही जात आहे आणि त्याचं उत्पादन ह्या पद्धतीचं आहे. आणि दोन अडीच फुटावरच नारळ लागतो आहे. ठेंगणा बुटका नारळ आपण जे म्हणतो तर ते कमी उंचीवर फळं लागणार अशी ही जात आहे. आणि पूर्ण हिरवा नारळ, मोठा नारळ आपल्याला मिळतो आहे, शाळेसाठी चांगल्या प्रकारे चालतो आहे. तर अशा पद्धतीनं हे जे लोडिंग चालू आहे ते आपलं लातूरसाठीचं. आता ह्याची लागवड म्हटलं तर पंधरा बाय पंधरा झिगझॅग करू शकतो, एकरी दोनशे रोपं बसवतो आहे. समजा आपल्याला अंतर जास्त ठेवायचं असेल, आंतरपिकं घ्यायची असतील तर आपण अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीससुद्धा ठेवू शकतो आहे. मध्ये आंतरपीक म्हणून आपण त्याच्यामध्ये इतर जी पिकं आहेत ती घेऊ शकतो. आता याच्यामध्ये आपण सुपारीसुद्धा घेऊ शकतो आहे. आता असे माझे जे डिटेल व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही बघितले असतील असतील. तुम्हाला डिटेल माहिती जर हवी असेल तर संपर्क नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करा. आणि तुम्हाला यूट्यूबवरच माहिती घ्यायची असेल तर यूट्यूबवर माझे बरेच व्हिडिओ आहेत की जे नारळाच्या माहितीचे आहेत किंवा इतर फळबाग लागवडीचे आहेत. आणि मित्रांनो बघू शकतोय की अशा पद्धतीनं ही लागवड केल्यानंतर आपल्याला आता लागवडीचं वेळचं जे काय खत पाण्याचं शेड्यूल असतं ते सुद्धा मी बऱ्याच वेळा एक्सप्लेन केलेलं आहे. किंवा आपण शेतकऱ्यांना बिलाच्या पाठीमागं आता सरांना मी सकाळीच बिल आणि त्याच्यामागचं जे शेड्यूल वगैरे ते सगळं लिहून पाठवलेलं आहे, त्या पद्धतीनं फक्त करायचं आहे. रोपं झाडाच्या सावलीत किंवा ओपन जागेत उतरायचे आहेत, पत्रा किंवा स्लॅबखाली रोपं उतरायची नाहीत, कारण रोपं खराब होतात. आणि जोपर्यंत झाडं लावत नाही तोपर्यंत पाणी घालायचं डेली, पिशवीमध्ये पाणी पडलं पाहिजे अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी द्यायचं आहे रोपांना. आता नारळबाग असेल तर मुंग्याचा त्रास खूप असतो, त्यासाठी आपल्याला ट्रॅपरसुद्धा लावायचे आहेत. अशी मित्रांनो एक ना अनेक माहिती, भरपूर अशी माहिती आपल्याकडे असते, पण आता व्हिडिओबरोबरच आपल्याला हे रोपांचं लोडिंगसुद्धा योग्यरीत्या व्हावं हे आपलं मागचं मेन टार्गेट असते. त्यासाठी आपण जास्त वेळ आता माहिती न देता या लोडिंगवर फोकस करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अशा अपडेट मिळत जातात. आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.